नमस्कार मंडळी, Trupti's Daily Recipes या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवत आहोत एक किलो गाजरांचा हलवा. त्यासाठी मी एक किलो गाजर छान स्वच्छ धुवून त्याची साल काढून आणि छान असे किसून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये मी चार ते पाच चमचे साजूक तूप घेतलं आहे. त्यामध्ये सर्व गाजरांचा किस टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता येथे मी सर्व गाजरांचा किस टाकला आहे. आता हे छान तुपामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गाजरामध्ये बराचसा पाण्याचा अंश असतो, त्यामुळे आपण अगोदरच हे गाजर थोडे असे शिजवून घेणार आहोत. थोडेफार व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत आणि हे गाजर जळायला नकोत. आता यावर झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनिट एक वाफ काढून घेणार आहोत या गाजरांना. गाजरच्या हलव्यामध्ये गाजर पूर्णपणे शिजणे खूप महत्त्वाचे असते. थोडं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे साखर टाकून घेणार आहोत. येथे मी दोन वाट्या साखर वापरलेली आहे. या एका वाटीमध्ये जवळपास चार ते पाच चमचे एवढी साखर बसते. अशा प्रकारे मी दोन वाट्या साखर यामध्ये टाकून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकतात. आता हे आपण छान मिक्स करून घेणार आहोत. साखर विरघळेपर्यंत अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता गाजरांचा कलर हा थोडा थोडा चेंज होतोय आता. आता ज्या वाटीने मी साखर घेतलेली त्याच वाटीने मी एक वाटी दूध यामध्ये टाकते. दुधाचा वापर केल्यामुळे छान मऊसूत असा हा गाजरचा हलवा होतो. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. दुधामुळेही छान चव येते गाजरच्या हलव्याला. आता पुन्हा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट आपण या गाजरच्या हलव्याची वाफ काढून घेणार आहोत. गाजरचा हलवा जितका मऊसूत होईल तितका छान लागतो. यामध्ये मी टाकून घेते अर्धा छोटा चमचा वेलची पूड. वेलची पूडमुळे छान सुगंध येतो आणि चवही छान लागते. त्यानंतर मी ड्रायफ्रूट्स देखील टाकून घेतलेले आहेत. मी येथे काजू आणि बदाम यांचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता छान दिसतोय गाजरचा हलवा. आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून आपण हा गाजरचा हलवा सर्व करण्याअगोदर एक ते दोन मिनिट त्यावर झाकण ठेवून तसंच ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे होतं काय की वेलची पूडचा फ्लेवर हा गाजरच्या हलव्यामध्ये छान असा मिक्स होतो आणि खाताना छान लागतो. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.